उमाजी राजे नाईक यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यासाठी कवठे महांकाळ येथे बैठक संपन्न. क्रांतीवीर उमाजी राजे नाईक यांच्या जयंतीनिमित्ताने कार्यक्रम आणि भव्य उत्साही पद्धतीने साजरा करण्यासाठी कवठे महांकाळ येथे नियोजन बैठक पार पडली. या बैठकीत कवठे महांकाळ तालुक्यातील सर्व समाज बांधव उपस्थित होते. उमाजी राजेंचं योगदान नव्या पिढीपर्यंत पोहोचवणे ही आपली जबाबदारी आहे. त्यांच्या जीवन कार्याचं स्मरण करून प्रेरणा घेणं काळाची गरज आहे. त्यामुळे कार्यक्रमाला जास्तीत जास्त लोकांनी उपस्थित राहावे आणि उमाजी राजेंच्या कार्याचा जागर व्हावा यासाठी सर्व स्तरातून सहकार्याचं आवाहन यावेळी करण्यात आलं. सदर कार्यक्रमात उमाजी राजे यांच्या कार्याची प्रेरणा देणारी क्रांतीज्योत बानुरगडपासून कवठे महांकाळ येथे आणण्यात येणार आहे. या क्रांतीज्योतीचं स्वागत मोठ्या उत्साहात करण्यात येणार असून मिरवणूक, झेंडे आणि क्रांतिगीतांच्या गजरात तिचं आगमन होईल. ही ज्योत केवळ एक दिवा नाही, तर उमाजी राजेंच्या बलिदानाची आठवण आणि नव्या पिढीला मिळणारी प्रेरणा आहे. तिचं स्वागत हे आपलं कर्तव्य आहे, असं आवाहन यावेळी करण्यात आलं. नियोजन बैठकीदरम्यान एक अत्यंत प्रेरणादायी निर्णय समोर आलाय. कवठे महांकाळ तालुक्याचे भाजपचे युवा नेते राहुल भैया गावडे यांनी उमाजी राजेंच्या स्मारकासाठी जागा देण्याची घोषणा केली आहे. त्यांच्या या निर्णयाचं विविध स्तरातून स्वागत केलं जात आहे. उमाजी नाईक यांच्या बलिदानाचं स्मरण कायम राहावं आणि पुढील पिढ्यांना त्यांच्याबद्दल जागरूकता निर्माण व्हावी यासाठी सदर जागेवर राजे उमाजी नाईक यांचं स्मारक बांधण्याचा संकल्प असल्याचं राहुल भैया गावडे यांनी सांगितलं. बैठकीत बोलताना गावडे भैया म्हणाले की, उमाजी नाईक हे आमच्यासाठी अभिमानाचं प्रतीक आहे. त्यांच्या स्मृती जपण्यासाठी जर मी थोडं योगदान देऊ शकलो तर ते माझं सौभाग्य समजतो. उमाजी राजे यांच्या स्मारकांसाठी राहुल भैयांचा पुढाकार असून त्यामुळे इथून पुढच्या काळात फक्त जयंतीसाठीच नव्हे तर सामाजिक स्वाभिमानासाठी आम्ही एकत्र येणार असल्याचं समाज बांधवांनी स्पष्टपणे नमूद केलं. उमाजी राजे नाईक, फुले, शाहू, आंबेडकर, शिवाजी महाराज, अहिल्यादेवी होळकर ही आपल्या अस्मितेचे प्रतीके आहेत, पण त्यांचं स्मरण, स्मारक आणि त्यांच्या विचारांची जोपासना करण्यासाठी जातीयवादी नेत्यांकडून कायम दुर्लक्ष केलं जातं. क्रांतीवीरांच्या नावाने राजकारण करणाऱ्यांनी त्यांच्या समाज बांधवांसाठी कृती दाखवावी. केवळ भाषणांनी इतिहास जपला जात नाही. ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा लोकसेवा मराठी न्यूज, सांगली.
कवठेमहांकाळ तालुक्यामध्ये आद्य क्रांतीवीर राजा उमाजी नाईक यांच्या जयंतीचं नियोजन ते 17 सप्टेंबर रोजी सकाळी 10 वाजता करण्यात आलेलं आहे. त्या तालुक्यातील सर्व बहुजन बांधवांना, मग तो धनगर, लोणारी, रामोशी असेल, पूर्ण पारधी, लोहार, सुतार, सोनार पासून सर्व जातीच्या सर्व बहुजन समाजाला माझे आव्हान आहे की देशासाठी स्वतंत्र होताना पहिला फसावर जाणारा राजा हा राजा उमाजी नाईक आहे. तर त्याचे जयंतीचं नियोजन आपण सर्वांनी मिळून चांगल्या पद्धतीनं पार पाडूया. जो काही इतिहास आजपर्यंत समोर आलेला नाही, बहुजन समाजातल्या लोकांचा इतिहास समोर आलेला नाही, त्या इतिहास पुन्हा पुढे आणण्यासाठी आपण सर्व बहुजन समाजातल्या माणसांनी त्या माणसाचं आपण एक चांगल्या प्रकारे जयंती करून एक चांगलं विचार, त्या माणसांचं विचार आपण ह्या नवीन ह्या पिढीपर्यंत पोहोचवण्यासाठी इथून पुढे आपण प्रयत्न करणार आहे. त्यासाठी आपण सकाळी 10 वाजता दत्त मंदिर कवठेमहांकाळ समोर जयंतीचं नियोजन केलेलं आहे. ह्या जयंतीसाठी राज्याचे नेते गोपीचंदजी पडळकर, एम. एम. नाना व दौलत नाना शितोळे हे प्रमुख उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर माझं सर्व समाज बांधवांना, ह्या बहुजन समाज बांधवांना आव्हान आहे, प्रत्येक जातीचा, कोणत्याही जातीचा असू दे, मात्र सर्व बहुजनांनी एकत्र येऊन आपल्या ह्या महापुरुषांच्या जयंती उत्साहात साजरा करून व इथून जाताना त्या माणसाचं, महापुरुषाचा एक विचार घेऊन आपण इथून जायचं आहे व त्यांनी जशी क्रांती केली तशी ह्या तालुक्यामध्ये आपण बहुजन समाज क्रांती करू शकतो, हा विचार इथून घेऊन, एक ऊर्जा घेऊन आपण ह्या तालुक्यामध्ये इथून पुढे काम करणार आहे. व पुन्हा एकदा माझी सर्व समाजाला विनंती आहे की आपण सर्व बहुजनांनी एकत्र येऊन जयंती चांगली उत्साहात आणि थाटामाटात पार पाडूया.
येळकोट, येळकोट.
जय जिल्हा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.